Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
यवतमाळ पोलीस निरीक्षक ज्ञानोबा देवकते यांची उल्लेखनीय कामगिरी;खाकीनेही जपली माणुसकी. यवतमाळ दारव्हा रोडवर पोलीस निरीक्षक ज्ञानोबा देवकते यांनी एका कौतुकास्पद कामगिरीद्वारे घरातून निघून गेलेल्या अल्पवयीन मुलाला त्याच्या आईच्या स्वाधीन केले. गुरुवार पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री सुमारे दहा वाजून पन्नास मिनिटांनी देवकते हे दारव्हा रोडवर सिमेंट टँकर क्रमांक एम एच चौतीस बी झेड नव्वद शेहेचाळीसवर कारवाई करत असताना टँकरच्या केबिनमध्ये त्यांना एक अल्पवयीन मुलगा दिसला. चौकशी केली असता त्याने आपले नाव ऋषभ हटकू राजपूत, वय चौदा, राहणार चिकमटी, हक्कीपिक्की कॅम्प, गोदामनगर, तालुका जिल्हा शिमोगा, कर्नाटक असे सांगितले. ऋषभ हा घर घरातल्यांनी रागावल्यामुळे दिनांक चौदा सप्टेंबर रोजी लोहारा परिसरातून घर सोडून निघून गेला होता. याच संदर्भात पोलीस स्टेशन अवधूतवाडी येथे गुन्हा अपराध नोंद आहे. ऋषभचे नातेवाईक हे विक्रेते असून ते गावोगाव फिरून प्लास्टिकचे तोरण आणि फुलझाडे विकून उदरनिर्वाह करतात. त्यांचा राहण्याचा कायम पत्ता नसतो. ते पाल टाकून कुठेही तात्पुरते वास्तव्य करतात. मुलाने ज्या लोहारा परिसरातून घर सोडले तिथले राहण्याचे ठिकाण बदलून त्यांचे कुटुंबीय आता दारव्हा रोडवर राहत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार पोलिसांनी दारव्हा रोडवरील त्यांच्या तात्पुरत्या निवासस्थानी जाऊन चौकशी केली असता हा मुलगा त्यांचाच असल्याचे सिद्ध झाले. आपल्या मुलाला पाहताच आईने टाहू फोडला आणि मुलाला मिठी मारून अश्रू थांबले नाहीत. आईने पोलीस निरीक्षक ज्ञानोबा देवकते यांना हात जोडून धन्यवाद दिले. त्यानंतर देवकते यांनी ठाणेदार पोलीस स्टेशन अवधूतवाडी यांना माहिती देऊन ऋषभला त्याच्या नातेवाईकांच्या स्वाधीन केले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ तालुका प्रतिनिधी प्रमोद मेटांगे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.